अंबरनाथमध्ये इमारतीचं स्लॅब कोसळलं असून चौथ्या माळ्याचा स्लॅब तिसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्याचा स्लॅब दुसऱ्या माळ्यावर असे स्लॅब कोसळले असून या घटनेमध्ये दोन जण जखमी झालेत. जखमींना उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
आता जवळजवळ एक तासापूर्वी आम्ही जेवत असताना जोरात आवाज आला. त्या आवाजामुळे आम्ही पळत वर गेलो तेव्हा बघितलं तर दोन फ्लोअरचे बेडरूमचे स्लॅब पडून आले आणि त्या स्लॅबखाली देव जो आहे पोरगा ल लंगानी करून आहे, ते दोघं पोरं, त्यांचे लहाना मुलगा आणि अठरा वर्षाचा एक मुलगा त्या ढिगाऱ्याखाली दाबले गेलेले. त्यातला लहान मुलगा साईडला असल्यामुळे त्याला कमी लागले, तरी त्याला डोक्याला टाके पडलेत. आणि दुसरा जो आहे त्याला सर्वानंद हॉस्पिटलला नेलं दोघांना. सर्वानंद हॉस्पिटलमध्ये त्याचं सी टी स्कॅन वगैरे केलं, तो पण नॉर्मल आहे सध्या, पण मार भरपूर लागला आहे त्याला हे ढिगारे पडून आल्यामुळे.
काय इमारतीचं नाव काय?
इमारती Shri Saraswati Devi building, Rahul estate, building number पाच आहे. ॲक्च्युली बिल्डिंग नाईंटी सिक्सची आहे, तिला जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस वर्ष झाले आहेत, पण अजूनपर्यंत रिडेव्हलपमेंटची प्रोसिजर फक्त चालू आहे चालू आहे असं करून सांगत होते, अजूनपर्यंत केलं नसल्यामुळे ही जवळजवळ चौथी का पाचवी घटना आहे. पहिले कमी घडलेलं, यावेळेस स्लॅब जरा दोन स्लॅब पडून आले आहेत.
पण ही पण ही धोकादायक नाही घोषित केली आहे.
नाही, गव्हर्नमेंटने अजूनपर्यंत सर्वे करून धोकादायक आहे असं काहीच घोषित केलेलं नाही.